नमस्कार, मी Mrudula.
शुकमुनी जर तिकडनं जात असतील तर त्यातल्या एकाही अप्सरेला भीती वाटत नव्हती, कारण शुकमुनींच्या नजरेत कुठेही त्या पद्धतीचा विकार नव्हता. असते कुठल्याही गोष्टीची, असे अचानक काही गोष्टी घडत नसतात. आज समर्थांच्या dasbodhaचा अभ्यास हे साधारण 12 वर्ष झाली मी करतोय आणि तो मध्ये होतो, कॉर्पोरेट फिल्म्स केल्या, ब्रँड प्रमोशन मध्ये आम्ही होतो, पण त्यावेळेला अभ्यास सुरू होता.
हं.
पण एक पॉइंटला असं आलं की कुठे तर खऱ्या अर्थानं काय शिकण्यासारखं असतं हे पाहावे आपणास आपण म्हणजे कडे ज्ञान. माझा काही त्यांच्या विरोधात नाहीये, पण खऱ्या अर्थानं जिथून खरंच काही म्हणजे असं आतनं त्रास व्हायचा की अरे हे ऐकलं पाहिजे. दुसरा मुद्दा माझ्या डोळ्यासमोर आला की तरुण आले पाहिजेत. आपल्याकडे एक समज आहे की
खरं आहे.